नमस्कार, S News Maharashtraमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. शेतकऱ्यांचा नाद करायचाच नाही, डुकरांपासून संरक्षणासाठी खतरनाक जुगाड. सोशल मीडियावर तुम्ही बरेच व्हिडिओ किंवा फोटो पाहिले असणार जे तुम्हाला आश्चर्यचकित करतात. अशातच जगाचा पोशिंदा शेतकरी तो तर कशातच मागे नाही. यात हल्ली शेतीच्या कामातही अनेक प्रकारचे जुगाड वापरले जात आहेत. यामुळे शेतकऱ्यांचा वेळही वाचतोय आणि पैशाची बचतही होतीये. यात अनेक शेतकरी रानडुकरांपासून पिकाचे संरक्षण करण्यासाठी विविध उपाय करतात. अशा प्रकारे एका शेतकऱ्याने रानडुकरांपासून पिकाचे संरक्षण करण्यासाठी एक जुगाड शोधून काढला आहे, ज्यामुळे डुक्करच काय कुणी माणूसही घाबरून पळून जाईल. या शेतकऱ्यानं मध्यरात्री शेतात मोठमोठ्यानं ताशा वाजवला आहे. या ताशाचा आवाज असा काही सगळीकडे घुमतोय की एखादा माणूसही ऐकून पळून जाईल. तसेच हा आवाज ऐकून डुक्कर घाबरून अजिबात शेतात येणार नाही. सध्या रानडुकरे शेतात घुसून धानाच्या पिकांचे नुकसान करीत आहेत. यावरच शेतकऱ्याने एक जबरदस्त जुगाड केला आहे. हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे.